की बीगावच्या दिवशी ज्या व्यवस्थांनी इकडे पेशवाई माती करण्याचं काम केलं होतं त्यांना विसरलेलं नाही हॉस्पिटल आणि दुसऱ्या बाजूला ज्या ज्या पाचशे सूडवीरांनी इकडच्या व्यवस्थेच्या विरुद्ध इकडच्या परिस्थितीच्या विरुद्ध आणि इकडच्या पेशवाईच्या विरुद्ध बंद उतरण्याचं काम केलं होतं त्यांना आपण अभिवादन करायला येतो तेव्हा फक्त महाराष्ट्र भारताला नाही तर देतो औलाद अजूनही पाचशे लोकांनी तेव्हा वार केला होता आणि मात केला होता पेशवाईचा आणि आजही आपल्या सर्वांना दाखवून द्यायचंय की कि समोर किती मोठी परिस्थिती असेल किती मोठी ताकद असेल तरी पाचशे लोक बाबासाहेबांचे अनुयायी जमले तर समोरच्याला कापल्याशिवाय राहणार नाही मी काय आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की आज जसा आपण विमा करेगावच्या इथे अभिवादन करायला एवढ्या मोठ्या संख्येने आलो त्याच पद्धतीने आप आपल्याला हा शौर्याचा इतिहास आणि आपल्याला आपल्या समाजाचा लढवाई इतिहास पुढे घेऊन प्रत्येक क्षेत्रामध्ये घेऊन जायचं आहे आणि भीमा कोरेगावच्या यांना आपण तेव्हाच अभिवादन करू जेव्हा आपण त्यांच्या पद्धतीने त्यांच्यासारखे छाती टोपणे लढणं शिकू एवढं म्हणून मी माझा दोन शब्द थांबवतो आपल्या सर्वांना एकदा पुन्हा एकदा जय भीम जय समुदाय